जगातील 7 आश्चर्यांपैकी एक असलेल्या ताजमहालच्या आतमध्ये एक लांब तळघर आहे, ज्यामध्ये 22 स्वतंत्र खोल्या आहेत. हे तळघर मुख्य इमारतीच्या मागील बाजूला असून ते सर्वसामान्यांसाठी मात्र बंद असतं. या खोल्यांमध्ये नियमित हालचाल होत नाही किंवा पर्यटकांना त्याबद्दल माहिती सुद्धा दिली जात नाही. पण असं का? त्यामागची कारणं काय आहेत सांगते. या 22 खोल्या बंद ठेवण्यामागे अनेक वैज्ञानिक आणि संरक्षणाशी निगडीत कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे संगमरवराला धोका. संगमरवरावर कार्बन डायऑक्साईडचा वाईट परिणाम होतो. जर या खोल्या वारंवार उघडल्या किंवा तिथे हालचाल झाली तर त्याचा थेट ताजमहालच्या रचनेवर परिणाम होऊ शकतो. विशेषतः आर्द्रता आणि हवेमुळे संगमरवराची चमक ही कमी होऊ शकते. दुसरं कारण म्हणजे भिंतींची मजबूती. ताजमहालच्या तळघराच्या भिंती या जुन्या आहेत. त्या वारंवार उघडल्यानं भिंतींची ताकद कमकुवत होऊ शकते आणि म्हणून ताजमहालच्या रचनेचं रक्षण करण्यासाठी त्या खोल्या बंद ठेवल्या जातात. आणि तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे संरक्षण कार्य. या खोल्यांची देखभाल आणि दुरुस्तीचं काम फक्त ASI कडून केलं जातं, त्यामुळे इथे बाहेरील व्यक्तीला प्रवेश दिला जात नाही. मग हे तळघर शेवटचं कधी उघडण्यात आलं? तर इतिहासात अशी नोंद आहे की ताजमहालचं तळघर हे शेवटचं 1934 साली उघडण्यात आलं होतं. तेव्हापासून ते फक्त भारतीय पुरातत्व संरक्षण म्हणजेच ASI कडून तपासणी आणि दुरुस्ती दरम्यान उघडलं जातं. तुम्हाला ताजमहाल बद्दल अशी कोणती गोष्ट माहिती आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.